आपल्या आष्टी येथे जे तालुका क्रीडा संकुलचं जे ग्राउंड आहे तिथे आपले बीड जिल्ह्याचे अध्यक्ष टेनिस क्रिकेट असोसिएशनचे माननीय सुरेश अण्णा धस यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या इथे एक भव्य असं सिलेक्शन प्रोसेस इथं पार पडलेली आहे. त्यामध्ये टोटल जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस मुलांनी, खेळाडूंनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये अंडर फोर्टीन, अंडर सेवन्टीन आणि अंडर नाईन्टीन अशा तीन विभागामध्ये आम्ही त्यांची अ, जी सिलेक्शन आहे ती घेतली. यामध्ये अ, जे अ, याचे राज्यस्तर होणार आहे, अकलूज येथे जे राज्यस्तर होणार आहे अंडर सेवन्टीनची, त्याच्यासाठी हे मुलं इथून जाणार आहेत. याच्यामध्ये आपली जे अ, महाराष्ट्राच्या स- अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत मीनाक्षीजी गिरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे दरवर्षी अशा ट्रायल्स घेतो. पण ह्या वर्षी मान्य सुरेश अण्णा धस यांच्या विन यांच्या अध्यक्षतेखाली आपण आष्टी येथे ग्रामीण भागातला जो तरुण आहे, ग्रामीण भागातला जो अ, छोट्यातला छोटा मुलगा आहे, त्यालाही क्रिकेटमध्ये चान्स भेटावा याच्यासाठी आम्ही अ, आष्टी या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन क- केलेलं आहे, या सिलेक्शनचं आयोजन केलेलं आहे.
तर या या स्पर्धेमध्ये एकूण अ, एकशे तीस ते चाळीस मुलांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही एज वाईज ग्रुप बनवले, अंडर फोर्टीन, अंडर सेवन्टीन आणि अंडर नाईन्टीन. तर आपण अ, मुलांना अ, सहा, प्रत्येकी एका मुलाला सहा बॉल खेळण्यासाठी दिले होते. त्यामध्ये त्यांना टार्गेट दिलं होतं. तर टार्गेटबरोबरच आम्ही त्यांच्यामध्ये जे कौशल्य आहे त्याचं पण आम्ही तपासणी केली आणि त्याच्यानुसार आम्ही अ, प्रत्येक एज ग्रुपमधून सोळा मुलं अ, सोळा सोळा मुलांची निवड केलेली आहे.
स्पर्धा एकदम चांगली अ, झालेली आहे. जिल्ह्याची आम्ही जे निवड चाचणी घेतलेली आहे आमदार सुरेश धस यांच्या त्या अध्यक्षतेखाली, ते आम्ही एकदम अचूकपणे घेतलेली आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी अ, सहभाग नोंदवून, जास्त सहभाग नोंदवून आमच्या स्पर्धेला सहभाग चांगला दिला.
नमस्कार, मी अविशांत कुमकर, बीड जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन उपाध्यक्ष. आज आष्टी येथे निवड चाचणी पडली. याच्यामध्ये बीड जिल्ह्यातून अनेक खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. या निवडलेले खेळाडू हे राज्य स्पर्धेसाठी सहभागी होणारे, बीड जिल्ह्याचे नेतृत्व करणार आहेत. भविष्यात टेनिस क्रिकेटला एक मोठं अ, भविष्य असणारे, वर्ल्ड कप, आशिया कप अशी वेगवेगळ्या स्पर्धा होणार आहेत. त्यासाठी या खेळाडूंना एक चांगली संधी उपलब्ध झाली. बीड जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार सुरेश धस यांनी अ, भविष्यामध्ये या खेळाडूंना मोठ्या प्रमाणात सहकार्य करणार आहेत आणि हे सर्व खेळाडू राज्य स्पर्धेत बीड जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहेत आणि येत्या काळामध्ये या भागात संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या खेळाडूंना टेनिसच्या माध्यमातून एक चांगली संधी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी या निवडलेल्या सर्व खेळाडूंनी चांगला सराव करून बीड जिल्ह्याचं नाव चांगलं करावं, अ, राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळावा अशा त्यांना शुभेच्छा देतो.